आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी, ग्रामीण भागातील सर्व सदस्यांची दुरवस्था झाली असून याकडे प्रशासनाने लक्ष द्यावे अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. त्र्यंबकेश्वर भागातील ग्रामस्थ आक्रमक होत रास्ता रोको करण्यात आला. लेखी आश्वासनानंतर 2 तासाने आंदोलन मागे घेण्यात आले. कार्यकारी अभियंता लोणे साहेब, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना यांनी लेखी आश्वासन दिल्याने आंदोलन मागे घेण्यात आले. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील नांदगाव, कोहली, खारावळ, वेलुंजे, हेदुली, वारसविहीर या गावाला जाणारा रस्ता प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतून करण्यात आला. मात्र पहिल्याच पावसात तो रस्ता वाहून गेल्याने या भागातील बस बंद झाल्याने विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक नुकसान होते, आरोग्याचाही प्रश्न निर्माण झाला. वाहतूक बंद झाल्याने सर्व दळणवळण बंद झाल्याने या सर्व गावातील ग्रामस्थांनी आज आक्रमक होत आंबोली फाटा या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन केले, सरकारचा निषेध व्यक्त केला.
डायरेक्ट प्रॅक्टिकल काम करून दिलं पाहिजे, तरच आज आम्ही हा मोर्चा थांबू, अन्यथा हा मोर्चा थांबला जाणार नाही याची पोलीस डिपार्टमेंटला मी ग्वाही देतोय.
वाड्या वस्त्यांच्या आणि ग्रामीण गावच्या लोकांवर एवढा या सडक करणारे, रोड करणारे रस्त्या आपले केंद्र सरकारच्या निधी एवढा बोगस कारभार टवाळखोर ठेकेदारांनी एवढा यांनी आमच्या रस्त्याचा भ्रष्टाचार केलेला आहे. त्या संदर्भात आम्ही तर रस्ता रोको आंदोलन केलं आहे. तर आमच्या लोकांच्या मुलाबाळांच्या आणि शाळेतल्या मुलांच्या आता रस्ता इतका खराब केला, पुलाचं काम एकदम निष्ठुर त्याच्या त्यांनी केलेलं आहे. आणि आता तुम्ही स्वतः प्रत्येक डिपार्टमेंट आमचा रस्ता येऊन बघू शकता का आमचा रस्ता कसा आहे.
आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा.
आता स्वतः आमच्या लोकांची जाण्याची व्यवस्था काहीच नाही, त्याच्यामुळे आम्ही हा रस्ता रोको आंदोलन केलेला आहे. या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या.
रस्त्याची व्यवस्था वेळोवेळी केली गेली पाहिजे, परंतु या गोष्टींकडे दुर्लक्ष करणारे हे सरकार आम्हाला आज रस्त्यावर बसायला वेळ भाग पाडते. म्हणून आज या जाहीर सरकारचा जाहीर निषेध आम्ही आदिवासी समाज सर्व एकजुटीने करत आहोत.
यावेळी गटविकास अधिकारी, तहसीलदार, बांधकाम विभागाचे अधिकारी यांनी तेथे लेखी आश्वासन दिल्याने आंदोलन मागे घेण्यात आले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी प्रभाकर गारे, त्र्यंबकेश्वर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.